अरे, पैसे दिले का?
दिले, दिले.
किती दिले?
10,000 रुपये दिले.
हा, मग त्यांना दे, त्यांचा का फोन द्या.
साहेब, नमस्कार.
हा, कोण बोलताय?
बोलतो डॉक्टर परदेशी.
हा, परदेशी साहेब, धन्यवाद. किती पैसे दिले?
साहेब, तुम्ही काल शब्द दिला आणि तुम्हाला म्हणलं ना, तुम्ही लोड घेऊ नका, मी करतो.
नाही, मी काय करणार होतो, ऐका ना, मी ती शेळी आहे ना, आज मी त्या बिडूच्या टॅबलेट उठून होतो बिडूच्या.
साहेब, तुम्ही सांगितलं ना, आम्ही नाही केलं मग राहू का? आम्ही काय कार्यकर्ते?
तुमच्या शब्दाला धन्यवाद.
याला काय अर्थ आहे का साहेब?
नाही, हे बघा आता.
तुम्ही म्हणले भाई, आम्ही विषय खलास करणार.
त्याच्यामुळे आता बरं झालं तुम्ही 10,000 रुपये दिले त्यांना. काय बघा.
देऊन टाकले, देऊन टाकले साहेब, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बरं, मला तेच म्हणायचं होतं की शेवटी हे बघा, मी गरिबासाठी तुमच्या अन्याय तुमच्या अन्याय झाला ना, ऐका, तुमच्या अन्याय झाला ना, मी पण येणार.
अहो साहेब. नाही नाही, खरी गोष्ट आहे साहेब.
मला वाईट काय वाटलं, ते कालचे डॉक्टर कोण होते?
माहिती आहे.
डॉक्टर कोण होते कालचे?
ते देवाडी होते.
नाही, दुसरे ते.
हा, ते आपले सासवड.
सासवडकर. ते माझ्याशी खोटं काय बोलले? ते म्हणले तो आतडी नाही, ती जारच आहे. अरे म्हणलं, आतडी आणि जार जर तुम्ही खोटं बोललो का, मला चूक झाले, मान्य करा, मी परदेशी साहेबांमुळे मिटून घेतो.
हा. नाही नाही, झालं साहेब, काय नका टेन्शन घेऊ.
नाही, ठीक आहे. मला वाईट काय वाटलं, मी एक जिल्हा परिषद अध्यक्ष आहे. मला सासवडे सर काय म्हणले का, लांडे साहेब, आम्ही ते
साहेब, जिल्हा परिषद अध्यक्ष नाही, तुम्ही आमचे आमदार आहेत आता.
<laughs> नाही, ओके.
साहेब, आता तुम्हाला आमदारच म्हणणार आम्ही.
ठीक आहे, धन्यवाद. माझ्या शब्दाला मान दिला आणि त्या माणसाला घरी नेऊन 10,000 रुपये दिले.
साहेब, आमदार साहेब, तुम्ही लोड नका घ्यायचं.
ए माऊली.
फक्त आम्हाला फोन करत जा.
नाही नाही, ती मी पैसे दिले म्हणून बाईट केले, बस, चांगलं काम केलं बस.
नका नका साहेब, जाऊ दे आता विषयच.
<laughs> बरं, धन्यवाद, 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 धन्यवाद.